आपला जो Mobile आहे तो आपल्या गप्पा किंवा आपल्या गोष्टी किंवा आपण जे डिस्कशन वगैरे करतो ते खरंच ऐकतं का? त्याचं एक छान उदाहरण देतो, कालच घडलेलं आहे. मी मित्रासोबत मार्केटमध्ये एक रेफ्रिजरेटर घ्यायला गेलो होतो. मला अजून बी चांगलं आठवतं, रेफ्रिजरेटर घेत असताना माझ्या मोबाईलचा डेटा ऑन होता, डेटा ऑफ नव्हता, पण मी Mobile काढला नव्हता. एक 15 मिनिटं डिस्कशन चाललं फ्रीज घेत असताना. मला चांगलं माहिती आहे की दोन कंपन्याबद्दल डिस्कशन झालं होतं फ्रीज घेताना. पहिली कंपनी LGची होती आणि दुसरी होती गोदरेजची. आणि मी सर्च वगैरे काही केलं नाही, Mobile काढायची काही गरज पडली नाही. 15-20 मिनिटांनंतर त्याने त्याचं बिल केलं, तो निघून गेला आणि मी घरी आलो. मी जसं घरी आलो, Mobile बाहेर काढला, जेव्हा मी मोबाईलला वरून खाली स्लाइड केलं तर एक पॉपअप ओपन झालं, ज्याच्यामध्ये रेफ्रिजरेटरचे एक गोदरेज कंपनीचे एक रेफ्रिजरेटर आलं. मी त्याला थोडं इग्नोर केलं, पण जेव्हा मी गुगलवर गेलो किंवा फेसबुकवर गेलो, इन्स्टावर गेलो, यूट्यूबवर गेलो, तर मी ऑब्झर्व केले की मला फक्त दोनच कंपनीचे सजेशन्स येत होते रेफ्रिजरेटर बाय करण्यासाठी. मग मी फ्लिपकार्टला जाऊ किंवा ॲमेझॉनला जाऊ, आणि ते कंपनीचे रेफ्रिजरेटर होते तेच जे त्या दुकानामध्ये डिस्कशन झाले होते. एक आपलं होतं गोदरेजचं आणि दुसरं होतं LGचं. याच्यावरून कन्क्लुजन हेच झालं की मी Mobile तर काढला नाही किंवा गुगलला कुठं सर्च केलं नाही, ॲमेझॉनला सर्च केलं नाही, फ्लिपकार्टला सर्च केलं नाही, तरी पण हे मला कसं काय दाखवत होतं. याच्यावरून एकच कन्क्लुजन मला भेटलं की मोबाईलचा डेटा ऑन होता आणि डेटा ऑन असताना Mobile मी जेवढं काही डिस्कशन तिथं मित्रांसोबत केलं, हे मोबाईलनं कुठं ना कुठं त्या गोष्टींना ट्रॅक केलं आणि मला तेच पॉपअप किंवा त्याच गोष्टी दाखवत गेला ज्या गोष्टी मी तिथं बोललो. मग याला थोडं मी गुगलवर सर्च केलं आणि अनालिसिस केलं की खरंच Mobile आपल्या गोष्टी ऐकतं का, तर मला कन्क्लुजन हे भेटलं की हा ऐकतं, पण कधी जर तुमचा डेटा ऑन असेल. मग मी हे पण सर्च केलं की याला ऑफ करता येतं का, तर याला ऑफ करायचं म्हणजे तुम्ही पण कधी ऑब्झर्व केलं असेल बघा, आपण जेव्हा काही गोष्टी डिस्कशन करतो किंवा फॉर एक्झाम्पल गुगलवर बी एखादी गोष्ट सर्च केली ना, त्याच गोष्टी तुम्हाला बार बार दाखवल्या जातात जोपर्यंत तुम्ही त्याला प्रॉपरली बाय करत नाहीत किंवा तुम्ही त्याला इग्नोर करत नाहीत, वेदर ते फ्लिपकार्ट असो, ॲमेझॉन असो, काही असो. मग मी सर्च केले की असं का होत असेल. आपण जो ॲप कुठलं पण इन्स्टॉल करतो, हा मी कुठल्या ॲपबद्दल बोलत आहे, जसं की सगळ्यात फेमस फेसबुक पकडा, इंस्टाग्राम पकडा, यूट्यूब पकडा, स्नॅपचॅट पकडा, ज्याच्यामध्ये ना आपण गोष्टी सर्च करू शकतो, आफ्टर that orally search करू शकतो. तर जेव्हा आपण ॲप इन्स्टॉल करता किंवा लॉग इन वगैरे करताना तेव्हा ते आपल्याला ॲसेस मागतं इयरफोनसाठी. मग इयरफोनसाठी असेस का मागतात ते, की त्यांचं म्हणणं असतं की जोपर्यंत तुम्ही बोलणार नाही तोपर्यंत सर्च कसं काय करता येईल, तर ह्याला बंद करता येतं का, तर हो बंद करता येतं. मी पण बंद केलं नाही म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. सेटिंगमध्ये जायचं आहे, प्रायव्हसीमध्ये जायचं आहे, जेवढे की ॲप्स आहेत ज्या ॲप्समध्ये तुम्हाला इयरफोनची ॲसेस मागितली जाते ना, त्यांना फक्त अलो फुल टाईम करायचं नाही. अलो जेव्हा तुम्ही फक्त अलोला असंच करा की जेव्हा तुम्ही त्या ॲपला यूज कराल त्याच वेळेस ते तुमच्या गोष्टी ऐकल, अदरवाईज ऐकणार नाही. आणि गुगल हे पण सांगत होतं की फेसबुक, इंस्टाग्राम, स्नॅपचॅट आणि यूट्यूब 100% तुमच्या गोष्टी ऐकत नाहीत, पण काय पॉसिबिलिटीज आहे ज्याचा ॲसेस तुम्ही तुमच्या Mobile थ्रू त्या ॲपला दिलेला असतो, ज्याच्या थ्रू तो ते जेवढे की ॲप्स आहेत ते तुमचं बोलणं, डिस्कशन वगैरे ऐकता.
म्हणजे याचं एकच कन्क्लुजन आहे की जर मोबाईलचा डेटा ऑफ असेल तर मे बी मोबाईल आपल्या गोष्टी ऐकू शकत नसेल, पण मोबाईलचा जर डेटा ऑन राहिला ना तर 100% मोबाईल आपल्या गोष्टी ऐकतं. जसं आपण म्हणतो भिंतीला कान असतात, तसं मी तर म्हणतो भिंतीला कान असो किंवा नसो, जर तुमच्या मोबाईलचा डेटा ऑन असेल तर 100% मोबाईल या गोष्टी ऐकेल. तुम्ही पण या गोष्टी ट्राय करून बघा. मोबाईलचा डेटा ऑन करा, सेटिंगमध्ये जाणे, प्रायव्हसीमध्ये जाणे, जेवढं जेवण तुम्ही माईक किंवा इयरफोनचं एक ॲसेस दिलेला आहे त्या ॲसेसला फक्त तेव्हाच अलो करा जेव्हा तुम्ही त्या ॲपला यूज कराल. 24 आवर्स किंवा 12 महिन्यासाठी त्या ॲसेस जे आहे ते तुम्ही ते बंद करून ठेवा, जर या गोष्टींपासून थोडं दूर राहायचं असेल तर. धन्यवाद.